नमस्कार सर्वांना, माझे नाव Chetan_Suresh_Sakpal. मी आज तुमच्यासमोर माझी स्वरचित bhaykatha गरोदरेचा सूड ही सादर करीत आहे. नितीन, अरे नितीन, कुठे आहेस तू? नको अशी मस्करी करूस, मला भीती वाटते. आधीच हे कुठल्या भूतबंगल्यात आणून सोडलं आहेस तेच समजत नाही. यापेक्षा चांगली जागा नाही का मिळाली तुला गावात? कुठे आहेस रे? प्लीज ये ना. सुरेखा त्या अंधाऱ्या घरात अगदी रडकुंडीला येऊन नितीनला हाका मारते. शेवटी त्याला देखील ते बघवलं नाही. तो लगेचच स्वतःचे कान पकडून तिच्या समोर येतो आणि तिच्या जवळ येऊन हळूच तिला त्याच्या मिठीत घेतो. ती देखील सगळा राग, भीती विसरून त्याच्या मिठीत समावून जाते. नितीन आणि सुरेखा यांचं काही महिन्यांपूर्वीच लग्न झालं होतं. दोघे शहरात नितीनच्या आई वडिलांसोबत राहत होते. पण आता नितीनला नोकरीमध्ये प्रमोशन आणि बदली एकत्र मिळाल्यामुळे त्या दोघांना तिथून दूर राहावं लागणार होतं. त्याचं नवीन ऑफिस दुसऱ्या शहरात होतं. नितीनचा एक मित्र त्याच शहरात होता. त्याच्या एका एजंटच्या ओळखीने त्या शहरापासून काही अंतरावर एका गावात त्यांना स्वस्तात घर मिळालं. ते घर स्वस्तात मिळण्याचं कारण म्हणजे बँकेचं कर्ज न फेडता आल्यामुळे त्याचा मालक राहतं घर सोडून पळून गेला होता. नितीनला स्वस्तात इतकं चांगलं घर मिळाल्यामुळे भरपूर आनंद झाला होता. घर कसलं, जणू अलिशान वाडाच होता तो. मुख्य गावापासून थोडा दूर एकांतात. त्याच्या आजूबाजूला जास्त घरं नव्हती. घराच्या चारही बाजूने भिंत, समोर गेट आणि आजूबाजूला मोठमोठी झाडे होती आणि गेटच्या बाहेर पलीकडे एक जुनी विहीर होती. नितीन आणि सुरेखाचा आज इथे पहिलाच दिवस होता. तोच आल्या आल्या तिचा भित्रा स्वभाव जाणून नितीन मुद्दामून तिला घाबरवू बघत होता. पण मग नंतर त्याला अचानक ती गरोदर असल्याचं आठवल्यावर तो त्याचे कान पकडून तिला जवळ घेतो. हो, सुरेखाला नुकतेच दिवस गेले होते. दोघेही अतिशय आनंदी होते. नितीनच्या आईची तब्येत बरी नसल्यामुळे त्याचे आई-बाबा नंतर मागाहून घर बघायला येणार होते. नितीनला दुसऱ्या दिवशी लगेचच नोकरीवर रुजू व्हावं लागणार होतं. म्हणून पोहोचून दोघेही सगळं महत्त्वाचं सामान अडकवून घेतात. सगळं नीट लावून झाल्यावर दोघेही सुरेखाने केलेला स्वयंपाक करून शांत झोपी जातात.
दिवसभराच्या थकव्यामुळे त्यांना कधी झोप लागते त्यांचं त्यांनाच कळत नाही. दुसऱ्या दिवशी नितीन लवकर उठून ऑफिसची तयारी करू लागतो. सुरेखा शांत झोपेत असल्यामुळे तो तिला उठवत नाही. काही वेळाने तिला जाग येते. जाग आल्यावर तिला दिसते की नितीन तयार होऊन ऑफिसला जाण्यासाठी निघाला आहे. ती तशीच गडबडीने उठू लागते. तेवढ्यात नितीन तिला पडून राहून आराम करायला सांगतो. काही वेळाने तिचा निरोप घेऊन नितीन निघून जातो. आता दिवसभर सुरेखा एकटीच असणार होती. नितीन कामावरून लवकर घरी येण्याचं तिला सांगून जातो. तिथल्या जागेची सवय लागायला तिला काही दिवस जातील हेही तिला समजावून जातो. तरी घरच्या कामांमध्ये तिचा दिवस कसा निघून जातो तिचं तिला कळत नाही. संध्याकाळी लवकर येण्याचं सांगून ऑफिसचा पहिला दिवस असल्यामुळे नितीनला येण्यास उशीर होतो. तो आल्यावर दोघे जेवण करतात. ती त्याच्यावर न रागवून त्याला समजून घेते. जेवण करून मग दोघे एकमेकांच्या मिठीत शांत पडून एकमेकांशी दिवसभराच्या गप्पा मारतात. सुरेखा त्याला त्याचा पहिला दिवस कसा गेल्याचा विचारते. त्यावर तो जे काही घडलं ते तिला सांगतो. मग तो देखील तिला तिचा दिवस कसा गेल्याचा विचारू लागतो. त्यावर ती त्याला बोलते, माझा आजचा दिवस कसा गेला कळलंच नाही. दिवसभर काम आणि मग संध्याकाळी बाहेर निघाले तेव्हा मला एक बाई भेटली. इथलीच असावी. खूप छान होती ती. ती देखील गरोदर होती. पहिल्याच दिवशी एक छान मैत्रीण भेटली मला. आम्ही खूप गप्पा मारल्या. सुहासिनी नाव होते तिचे. बोलताना तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून त्याच्या मनाला समाधान वाटतं. पहिला दिवस अगदी छान गेल्यामुळे दोघांनाही शांत झोप लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी नितीन सुरेखाचा निरोप घेऊन नोकरीसाठी निघून जातो. तो गेल्यावर सुरेखा एकटीच घरात असते. ती तिच्या घरकामांमध्ये रमून जाते. पण आज काम करताना तिला वेगळंच जाणवत होतं. आज घरात तिच्या व्यतिरिक्त आणखीन कोणीतरी तिथे असल्याचं तिला भासत होतं. पण नेमकं कोण ते तिला दिसत नव्हतं. नवीन जागा आणि एकटेपणामुळे तिला भास होत असल्याचं वाटतं. असेच बघता बघता संध्याकाळ होते. नितीन कामावरून घरी येतो, पण आज त्याच्या स्वागतासाठी सुरेखा दारात उभी दिसत नाही. ती त्याला कुठेच दिसत नसते. तो आत येऊन तिला हाका मारतो, पण तिचा काहीच पत्ता नसतो. तिचे काहीच उत्तर येत नाही. त्याचं मन घाबरं होतं. तो तसाच डोक्याला हात लावून खाली बसून विचार करू लागतो. इतक्यात त्याला मागच्या दरवाजाच्या बाजूने कसला तरी आवाज ऐकू येतो. तो तसाच उठून तडक त्या आवाजाच्या दिशेने जातो. तिथे पोचल्यावर त्याला मागच्या दरवाजात सुरेखा पाठमोरी बसलेली दिसते.
ती तशी बसून काहीतरी खात असल्याचं त्याला जाणवतं. तो काहीच आवाज न करता हळूच पावले टाकत तिच्या जवळ जाऊ लागतो. तिच्या थोडं जवळ पोचल्यावर ती काय खात आहे हे त्याला दिसतं आणि त्याच्या चेहऱ्याचा रंग उडून जातो. तो जोरात तिच्या नावाने ओरडतो. ती अतिशय भयानक दिसत होती. मोकळे सोडलेले केस, हातात कोणत्या तरी जनावराचं मांस ती ओरबडून खात होती. तिचं तोंड, हात, कपडे सगळे रक्ताने माखली होती. नितीनचं ओरडणं ऐकून ती तशीच त्याच्याकडे बघून क्रूरपणे विचित्र हसू लागते. तिचं ते रूप बघून नितीन अतिशय घाबरून जातो. घाबरला असला तरी तो तिच्यावरच्या प्रेमापोटी तिच्या जवळ जातो आणि तिला घट्ट मिठी मारून पुन्हा एकदा तिला तिच्या नावाने हाक मारतो, ज्याने ती आपली शुद्ध हरपून बेशुद्ध पडते. तो तिला तशीच उचलून त्याच्या रूममध्ये आणून बेडवर झोपवतो. तिला झोपवून तो खिडकीजवळ उभा राहून विचार करू लागतो. हे सगळं काय चाललं आहे त्याला काहीच समजत नाही. त्याला विचार करून बधीर व्हायला होतं. बाहेर आता बऱ्यापैकी अंधार पडलेला असतो. बाहेर बघत असतानाच त्याला त्यांच्या घराच्या गेटसमोर एक गरोदर बाई दिसते. त्याला सुरेखाने सांगितलेल्या बाईबद्दल आठवतं. ती बाई अंधारात उभी राहून हाताने इशारा करून नितीनला खाली बोलवत असते. नितीनला देखील आता तिच्याशिवाय मदतीसाठी जवळपास कोणी दिसत नव्हतं. पण सुरेखाला अशा अवस्थेत एकटीला सोडून जाणं त्याला पटत नव्हतं. विचार करत असतानाच त्याला आईने दिलेल्या गावच्या देवाचा अंगारा आठवतो. तो व त्याच्या घरचे गावच्या देवाला खूप मानत होते. तो लगेच देवघरात जाऊन तो अंगारा आणून सुरेखाला लावतो आणि ती पुडी तिच्या उशाखाली ठेवतो. ते ठेवून तो लगेचच बाहेर त्या बाईकडे मदतीसाठी जातो. बाहेर आल्यावर ती त्याला कुठेच दिसत नाही, म्हणून तो आजूबाजूला शोधू लागतो. तर ती त्याच्यापासून काही अंतरावरच उभी राहून त्याला बोलवत असते. तो धावतच तिच्या मागे जाऊ लागतो, पण जसजसा तो तिच्या जवळ जाऊ लागतो तसतसं ती अजून दूर जाऊ लागते. असं करता करता ती मध्येच अचानक गायब होते. तो पुन्हा तिला शोधू लागतो, तर त्याला समोर गावचं मंदिर दिसतं. तो लगेच त्या मंदिरात जातो. देवासमोर लोटांगण घालून रडत प्रार्थना करू लागतो. तोच त्याच्या पाठीवर कोणाचा तरी हात जाणवतो आणि कानावर काही शब्द ऐकू येतात.
बाळ, उठ, चल माझ्यासोबत तुझ्या घरी. ते शब्द ऐकून तो लगेचच उठून उभा राहून त्यांच्याकडे बघू लागतो. ते मंदिराचे पुजारी असतात. तो तुटक शब्दात त्यांना बोलू लागतो, पण महाराज, माझ्या घरी तर. तो त्याचे शब्द पूर्ण करणार इतक्यात ते त्याला म्हणतात, मला सगळं ठाऊक आहे, काळजी करू नकोस, मी आहे. तुझ्या बायकोला काही नाही होणार, उठ आणि चल. नितीन तसाच उठून डोळे पुसून त्यांच्यासोबत पुन्हा घरी जाण्यास निघून जातो. काही वेळातच दोघे त्यांच्या घरी पोहोचतात. नितीनसोबत आलेल्या त्या महाराजांच्या एका हातात रुद्राक्षाची माळ आणि दुसऱ्या हातात पाण्याचा तांब्या होता. नितीन त्यांना थेट सुरेखाकडे घेऊन जातो. ते नितीनकडून सुरेखाजवळ असलेला अंगारा मागून घेतात आणि डोळे बंद करून मंत्रोच्चार करू लागतात. काही वेळाने त्या खोलीत त्यांना विचित्र हसण्याचा आवाज येतो. दोघांचंही लक्ष आवाजाच्या दिशेला जातं. ते हसणं सुरेखाचं असतं किंवा तिच्या आत असलेल्या त्या हैवानाचं. तिचं ते रूप बघून महाराज तांब्यातील थोडं पाणी हातावर घेऊन तिच्यावर शिंपडतात. त्याने ती जोरजोरात ओरडू लागते, हसू लागते. महाराजांच्या सांगण्यावरून नितीनने तिचे हात पाय बांधून ठेवलेले असतात. ते सोडवण्याचा ती प्रयत्न करते. महाराज पाणी शिंपडत असतानाच तिच्यातील आत्मा तो कोण असल्याचे विचारतात. त्यावर थोडा वेळ काही न बोलता जास्त त्रास झाल्यावर तो विचित्र घोगऱ्या आवाजात बोलतो, सांगतो सांगतो, मी रंगा, या वाड्याचा मालक. लोकांचा समज आहे की मी पळून गेलो, पण माझा इथेच तडफडून एकटा असतानाच मृत्यू झाला. माझ्या भावाने गुपचूप येऊन मला जाळलं, पण माझा आत्मा इथेच अडकून पडला. त्याआधी मी आणि माझी बायको इथे राहत होतो. ती गरोदर होती, तिला मुलगी होणार होती आणि मला मुलगी नको म्हणून तिचा मी जीव घेतला आणि तिला समोरच्या विहिरीच्या बाजूला पुरलं आणि सगळीकडे सांगितलं की मला फसवून ती पळून गेली. हे सगळं सांगताना तो अगदी क्रूरपणे हसत होता. नितीनच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. तो रंगा तसाच पुढे सांगतो, मी आता या घरात येणाऱ्या कोणालाच नाही सोडणार. गरोदर बाईला तर नाहीच नाही. तुझी बायको सुरेखा पण गरोदर आहे ना रे?
नितीनकडे बघून हे वाक्य बोलून तो जोरजोरात हसू लागतो. त्याच्या बोलण्याची नितीनला चीड येते. तो त्याच्यावर धावून जातो, पण महाराज त्याला थांबून मागे राहायला सांगतात. त्याचं हसणं तसंच चालू राहतं. महाराज आता जोरजोरात मंत्र म्हणतात. त्या मंत्रांच्या मागोमाग त्या रंगाच्या किंचाळ्याचा आवाज येऊ लागतो. बघता बघता तो सुरेखाचं शरीर सोडून देतो कायमचं. नितीन धावत जाऊन सुरेखाला घट्ट मिठी मारतो. ती बेशुद्ध असते. तो तसाच वळून महाराजांकडे बघतो, पण आता तिथे महाराज उपस्थित नसतात. ते उभे असलेल्या जागेवर त्याला दोन सुगंधित चाफ्याची फुले दिसतात. तो त्यांना हात जोडून प्रणाम करतो. तो तसाच उठून खिडकीजवळ जातो. तिथे त्याला ती मगाशची बाई पुन्हा दिसते. आता पुन्हा ती खिडकीजवळ बघत उभी असते, पण यावेळी तिच्या चेहऱ्यावर स्मित हास्य असतं. नितीन हात जोडून खिडकीतूनच तिचे आभार मानतो. त्याला कळून चुकते की तीच ती रंगाची बायको आहे जिला रंगाने मारून टाकले होते. तो तिथेच तिला न्याय मिळवून द्यायचा विचार करतो. तो पोलिसांना आणि सुहासिनीच्या घरच्यांना बोलवून घेऊन सगळी हकीकत सांगतो. तिच्या नावाला लागलेला कलंक मिटवून तिच्या मृतदेहाला नीट अंतिम संस्कार करण्यात येतात आणि तिला मुक्ती मिळते. काही महिन्यांनी सुरेखा एका गोंडस मुलीला जन्म देते. तिचं नाव ते सुहासिनी ठेवतात. आता नितीन, सुरेखा, त्याचे आईबाबा सगळे त्याच वाड्यात त्या मुलीसह एकत्र आनंदाने राहू लागतात.